हे आंदोलन जे आहे हे सार्वजनिक आंदोलन आहे. या आंदोलन करण्यामागचा हेतू असा आहे की तुम्ही जे म्हणाले की पक्षात असताना बरोबर आहे, पण ज्यांना काम दिलेलं आहे याला 2023मध्ये 9/6/2023ला हे काम वर्क झालेलं आहे. 23, 24, 25 अडीच वर्ष होऊ राहिले, अद्यापपर्यंत या ठेकेदारांनी काम 30%च केलेलं आहे. 30% काम करूनही ज्या प्रोजेक्टचं काम कोणी करतं त्याला सबवे नागरिकांची सोय गैरसोय झाली नाही पाहिजे याच्यावर लक्ष देऊन आम्हाला सबवे द्यायला पाहिजे होता, आम्हाला जाण्या येण्याचा मार्ग द्यायला पाहिजे होता, तो न देता अद्यापपर्यंत या ठेकेदाराने काम 30%च केलेलं आहे. 6 महिने झाले हे काम बंद आहे. याचा अर्थ याचा असा आहे की या ठेकेदाराला काम करणे नाही. वारंवार कंप्लेंट करून DGMला भुसावळाल्यांची बोलणं करून तरी ठेकेदार फोन उचलत नाही. नागरिक त्रस्त झालेले आहेत. सगळ्या नागरिकांना नेहमी नेहमी आम्ही जनप्रतिनिधी असल्यामुळे लोक आमच्याकडे वारंवार तगादा लावतात की भाऊ हे काम कधी होते. आम्ही ठेकेदाराशी संपर्क, ठेकेदार फोन उचलत नाही, कोणाच्या संपर्कात नाही. आणि या कामासोबत अकोला अमरावतीपर्यंत 2 सबवेचे काम, अंडरपासचे काम झालेले आहे. तिथली परिस्थिती सध्या अशी आहे की त्याच्यामध्ये फुल पाणी भरलेलं आहे. त्याच्यात आत्महत्या केलेल्या लोकांची त्यात अपघात झालेला आहे. त्या देर से दुरुस्त आहे अशा विषयी आम्हाला पुढचा अनुभव आल्यामुळे आमचं सगळ्या नागरिकांचं असं मत आहे की हा अंडरपास आम्हाला नको. रात्री बेरात्री हा 800 मीटरचा अंडरपास आहे. इकडून लेडीज रात्री गेली, कोणी चेन ओढली, कोणी जर छेडछाड केली, याला जबाबदार कोण राहील? त्या अनुषंगाने आमचे जे इथले व्यापारी आहे यांचे दुकानं यांना विकावं लागले, यांच्यावर उपासमारीची पाळी आली. या अनुषंगाने आम्ही सगळे नागरिकांनी ठरवलं की आम्हाला अंडरपास नको, त्यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
तुमची सत्ता आहे, तुम्ही या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड का करत नाही?
बरोबर आहे, त्याच्यासाठीच आम्ही उपोषणाला बसलो की याच्याकडून रिकव्हरी करा, हे जे भुजवा याचे पैसे पूर्ण रिकव्हरी ठेकेदाराकडून करा, त्याच्यासाठीच आम्ही आज उपोषणाला बसलेलो.
पण माननीय नितीन गडकरींनी उद्घाटन केलं होतं या पुलाचं, थेट विरोध होत नाही मग तुमच्याकडनं?
बरोबर, आम्ही सगळीकडे पत्रव्यवहार केलेला आहे. आता त्याच्यावर कारवाई करायसाठी तो त्या ठेकेदार DGM जो आहे भुसवालचा, हा काहीच कारवाई करून नाही राहिला. त्याच्यासाठी यांच्यावर कारवाई करायसाठी आज आम्ही उपोषणाला बसलेलो.
पत्राची दखल कोणी घेत नाही का मग?
घेतली नाही ना म्हणून तो उपोषण करायला
पुढचा पवित्रा काय असेल आणि शेवटची डिमांड काय?
यांनी जर आता जर यांनी आमचं ऐकलं नाही तर पुढचं आम्ही रस्त्यावर उतरून ते जो गड्डा आहे सध्या तो आम्ही त्याच्या जलसमाधीचा विषय पुढे करू आम्ही, जर आमचं ऐकलं नाही तर.